तर मित्रांनो, आपला मित्र आहे विशाल कदम. गाव कुठलं तुझं?
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर. अं, इथलंच आहे, Sudhagad चाच. तर तो आपल्याला थोडं थोडक्यात विरगळांबद्दल माहिती देईल.
या सर्व इथे विरगल या आजूबाजूच्या गावांमधून आणलेले आहेत बारा रायगडवाल्यांनी. तर मग ह्या वीर विरगलींचा असा अर्थ आहे की ह्या गावातील वीर हा याची पूर्ण त्याची निशाणी दाखवली.
ओके.
निशाणी म्हणा म्हणजे काही म्हणजे त्याची एक खून, नाहीतर मग त्याचा केलेला हा पराक्रमाची एक स्टोरी आहे. हा तर बघा, मला ज्यात माहिती आहे त्यामधली एक विरगल मला सापडलेली आहे.
ओके.
त्यामध्ये बघा इकडे दाखवा जरा क्लोज. हा बघा, हा वीर आहे आणि ह्याच्यासोबत हे युद्ध चालू आहे. ह्या युद्धामध्ये हा वीर हा बघा शरणागतीला प्राप्त झालेला आहे. त्या त्याला वीर मरण आलेलं आहे. तर त्याचं वीर मरण आलेल्यामुळे त्याला ह्या बघा इथे दोन अप्सरा आहेत आणि हा वीर इथे कैलासाला प्राप्त म्हणजे त्याला स्व स्वर्गामध्ये प्राप्ती झालेली आहे. तर तरी इथे बघा इकडे कॉर्नरला एक दोन चंद्र आणि सूर्य आहे. नॉर्मल आता ही शंकराची म्हणजे पिंडीसारखं एकदम कलश दाखवलेला मंदिरासारखं.
ओके.
तर मग ह्याची गाथा ही पूर्ण चंद्र सूर्य असेपर्यंत त्याची वीर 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 त्यांनी केलेल्या पराक्रमाची गाथा ही राहील. त्याचा हा अर्थ असा पहिल्या काळात कागद वगैरे नसल्यामुळे हा दगडात कोरीव काम केलेला आहे.
ओके.